सुद्धा सांगितलं होतं. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आपण आमदार म्हणून निवडून आला आहात, त्याबद्दल आपणाला प्रथम शुभेच्छा. याबद्दल निवडून आल्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभार आहे. अगदी सगळे विरोधक एकवटलेले असताना सुद्धा आम्ही जे काम केलेलं होतं त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी घेतली आणि आज त्याचं फलित या लोकांनी दिलेलं आहे. येत्या काळामध्ये आबांच्या विचाराने काम करण्याची भूमिका माझी राहील.
आपल्यावर या निवडणुकीत अत्यंत खालच्या दर्जाची टीका करण्यात आली, अगदी आबांच्यावर देखील टीका करण्यात आली. आपण सांगितलं होतं की निवडणुकी दिवशी आबा काय आहेत त्या दिवशी तुम्हाला आठवेल.
माझी कुवत काढण्याचा प्रयत्न केला, माझ्या वडिलांची कुवत काढण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी मतदारांनी कोण ठरवण्याचं काम सर्वसामान्य लोकांनी केलं. त्यांनी विकास कामांना प्राधान्य दिलं आणि येत्या काळात विकास कामांना प्राधान्य देतच आमचं काम चालू आहे. बराच का?
ए, हिला घ्या, हिला.